आणीच्या सदोबा सावळे येथे 2 दिवसापूर्वी सराफा व्यापाऱ्याला भर रस्त्यामध्ये अडवून बंदुकीचा धाक दाखवत 5 अज्ञातांनी लुटलं होतं. YAVATMAL स्थानिक गुन्हे शाखेनं या 5 आरोपींना मुद्देमालासह अटक केली आहे.
शेख अफसर शेख सरीक, फैयाज खान, बिस्मिल्ला खान, शेख निसार, शेख उस्मान, शेख जमीर फैमुद्दीन, शाकिब खान, अय्यूब खान राहणार सर्व उमरखेड यांना अटक केली असून आरोपींकडून 25 लाख 92 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून अवघ्या 2 दिवसात या आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आलं आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक पवन बनसोड यांनी YAVATMAL येथील मंथन हॉल इथं पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
दिनांक 4 मार्च 2023 रोजी
परिसरात राहणार
सराफा व्यापारी श्री विशाल देवीदास लोडणे हे आपल्या सदोबा सावळी येथील सराफा दुकानमधून संध्याकाळी बंद करून नेहमीप्रमाणे परत जात असताना आणि त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा आणि अधिक अजून एक त्यांचे साथीदार हे परत जात असताना अज्ञात आरोपींनी चारचाकी वाहनाने पाठलाग करून आणि अचानक त्यांच्या फिर्यादीच्या गाडीला ओव्हरटेक करून गाडी पुढे लावली आणि त्यांच्या 4 लोक गाडीमधून उतरून त्यांच्या गाडीच्या काचा फोडल्या, त्यांना एक हत्यार दाखवलं, चाकू पण दाखवला आणि त्या फुटलेल्या काचांमधनं एक बॅग चोरून नेली होती. त्याच्यावरनं अपराध क्रमांक 205/24 394 34 सह 325 आर्म ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. थांबून जा थोडं, थांबून जा. सदर गुन्ह्यात आरोपितांनी बिना नंबर प्लेटची, बिना क्रमांकाची स्विफ्ट डिझायर कार ही वापरली होती आणि एवढीच माहिती आपल्या पुढे होती. या पलीकडे आपल्याकडे कुठल्याही प्रकारची माहिती नव्हती आणि याचा तपास पहिल्या SDPO Rajinikanth Chilmula साहेब आगुशाचे पथक, त्याचप्रमाणे आर्मी पोस्टेचे वेगवेगळे पथक इथं निर्माण करण्यात आले होते.
दिवशीपासून हे आपले यांच्याकडे देण्यात
LCBच्या पथकांना हा गुन्हा डिटेक्ट करण्यामागे यश आलेलं आहे. महागाव, गुंज, पुसद, बिटरगाव, उमरखेड एवढंच नाही तर नांदेड, किनवट या परिसरात सुद्धा
शोध घेण्यात आला होता. त्या दिवशी आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये गुन्हा घडल्याची घटना झाल्याबरोबर नाकाबंदीसुद्धा लावण्यात होती आणि आरोपी जे निष्पन्न झालेले आहेत याच्यामध्ये शेख अफसर शेख शारिक वय वर्ष 34, शहा कॉलनी उमरखेड हा पहिला आरोपी, मुख्य आरोपी याला ताब्यात घेतल्यानंतर अधिक त्यांनी इतर आरोपींची नावं सांगितलेली आहेत. दुसरा आरोपी आहे फैयाज खान बिस्मिल्ला खान, शेख निसार शेख उस्मान, त्यानंतर शेख जमीर शेख फैमुद्दीन राहणार ताजपुरा उमरखेड आणि पाचवा आहे शाकिब खा अयूब खा राहणार शहा कॉलनी उमरखेड. यातील आत्ता सांगितल्याप्रमाणे 4 आरोपी अटक करण्यात आले आणि एक आरोपी याच्यामध्ये फरार आहे.
यामध्ये आरोपितांकडून गुन्ह्यात चोरी गेलेले दागिने, ज्यात मंगलपदक, सोन्याची पथडी, ओम लॉकेट, 7 पीस इत्यादी जे गेलेलं सोनं होतं ते मिळालेलं आहे. साधारण 389.700 ग्राम सोन्याचे दागिने व नगदी 47,700 रुपये, तसेच 4 मोबाईल व आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली 4 चाकी वाहन असा एकूण साधारण 25,92,300चा मुद्देमाल इथं जप्त करून गुन्हा उघडकीस आणण्यात आलेला आहे.
NTV news Marathi, Yavatmal.